नमस्कार मित्रांनो, MPSC वर्ल्डमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी निलेश पाटील आणि आज घेऊन आलो आहे ऑगस्ट महिन्याच्या टॉप 20 चालू घडामोडी. मित्रांनो, मागच्या वेळेस आपण जुलै महिन्याच्या टॉप 20 चालू घडामोडी बघितल्या होत्या, त्याचा व्हिडिओ आम्ही प्रकाशित केला आहे. तर यावेळेस आपण ऑगस्ट महिन्याच्या टॉप 20 चालू घडामोडी बघणार आहोत. तर मग बघूया ऑगस्ट महिन्याच्या टॉप 20 चालू घडामोडी. राज्याचे नवे पोलीस महासंचालक सतीश माथुर. राज्याचे 40वे पोलीस प्रमुख सतीश माथुर हे 1981च्या IPS बॅचचे टॉपर आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 30 जुलै रोजी महासंचालक नियुक्तीची घोषणा केली. सेवानिवृत्तीपर्यंत त्यांना 22 महिन्यांचा कार्यकाळ मिळणार आहे. पदोन्नतीवर विधी व तंत्रज्ञ L&T विभागाचे पहिले महासंचालक बनण्याचा मान त्यांना मिळाला. तसेच त्यानंतर पोलीस गृहनिर्माण व कल्याण निधी विभाग, तर गेल्या 25 एप्रिलपासून ते ACBचे प्रमुख होते. माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांना सलामी देऊन निरोप देण्यात आला. मुंबई विमानतळाला उत्कृष्ट पर्यटन सेवेचा पुरस्कार. पर्यटन प्रोत्साहनासाठी 2014-15चा उत्कृष्ट सेवेचा पुरस्कार छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळाला आहे. पर्यटन मंत्रालयातर्फे विज्ञान भवनात झालेल्या शानदार सोहळ्यात लोकसभाध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण झाले. छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कॉर्पोरेट व्यवहार खात्याचे महाव्यवस्थापक राहुल बॅनर्जी आणि एरो मार्केटिंगचे उपाध्यक्ष रवीन पिंटो यांनी हा पुरस्कार स्वीकारला. देशातील 29 शहरांना मुंबईशी जोडणाऱ्या या विमानतळावरून दररोज 190 विमाने उड्डाण करतात, तर 85 आंतरराष्ट्रीय शहरांमध्येही या विमानतळावरून विमाने पोहोचतात. काश्मीरमध्ये सर्वाधिक पर्यटक नेणाऱ्या केसरी टूर्सचा देखील कार्यक्रमामध्ये गौरव करण्यात आला. पटना पायरेट्स प्रो कबड्डीच्या चौथ्या सीझनचा विजेता. प्रो कबड्डीच्या चौथ्या सीझनमध्ये पटना पायरेट्सनं जयपूर पिंक पॅन्थर्सवर 8 गुणांनी विजय मिळवला आहे. हैदराबादच्या गच्चीबोवली स्टेडियमवर रंगलेल्या या अंतिम लढाईत पटना पायरेट्सने सर्वोत्तम कामगिरीच्या जोरावर हा विजय मिळविला. पटनाचा प्रदीप नरवाल विजयाचा शिल्पकार ठरला असून प्रदीपने चढाईत एकूण 16 गुणांची कमाई करून संघाच्या विजयावर शिक्कामोर्तब केले. जयपूरकडे पुनरागमनाची चांगली संधी असतानाही पटनाने अखेरच्या सीझनमध्ये वर्चस्व कायम राखत जयपूरला पराभवाची दिशा दाखविली.
पटनाने जयपूरवर 37-29 असा विजय मिळवला. या विजयामुळे पटना पायरेट्सचा हा सलग दुसऱ्यांदा प्रो कबड्डी लीगचा विजेता ठरला आहे. आंतरराष्ट्रीय ILO स्पर्धेत आलोक साठे याला ब्रॉन्झ पदक. भाषिक कौशल्याची आणि ज्ञानाची कसोटी पाहणाऱ्या महत्त्वाच्या अशा आंतरराष्ट्रीय लिंग्विस्टिक ऑलिम्पियाड ILO या स्पर्धेत पुण्यातील आलोक साठे या विद्यार्थ्याने सलग दुसऱ्यांदा ब्रॉन्झ पदक पटकाविले. म्हैसूर येथे ही स्पर्धा पार पडली. तब्बल 32 देशातील 180 स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. त्यात आलोकने ही नेत्रदीपक कामगिरी केली आहे. वैयक्तिक आणि सांघिक कामगिरीच्या आधारावर अंतिम निकाल लावण्यात आला. भारताच्या 2 संघातील एकूण 8 विद्यार्थ्यांमधून आलोकने हे पदक मिळविले आहे. IOCच्या सदस्यपदी नीता अंबानी. रिलायन्स फाउंडेशनच्या चेअरपर्सन आणि IPLमधील मुंबई इंडियन्सच्या मालकीन नीता अंबानी यांची रिओ ऑलिम्पिकच्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या म्हणजेच IOC 8 नव्या सदस्यांमध्ये निवड झाली. IOCशी जुळलेल्या त्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या. नीता अंबानी भारतातून IOCच्या एकमेव सदस्य आहेत. त्या 70 वर्षांच्या होईस्तोवर IOCत कायम राहतील. तसेच येथे पार पडलेल्या IOCच्या 129व्या सत्रात IOCच्या सदस्यपदासाठी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. 8 नव्या सदस्यांसह IOCची सदस्य संख्या 98 इतकी आहे. माणिकराव ठाकरे विधान परिषदेचे उपसभापती. विधान परिषदेच्या उपसभापती पदावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांची निवड झाली. सभागृहात मतदान प्रक्रिया सुरू होताच भाजपचे सुजितसिंह ठाकूर यांनी भाजप उमेदवार भाई गिरकर यांची उमेदवारी मागे घेत असल्याचे जाहीर केले. तसेच यावेळी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी माणिकराव यांची एकमताने निवड झाल्याचे जाहीर केले. उपसभापती पदासाठी काँग्रेसकडून माणिकराव ठाकरे तर भाजपकडून विजय उर्फ भाई गिरकर यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. विधान परिषदेतील संख्याबळानुसार काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांची निवड बिनविरोध होण्याची शक्यता असतानाच भाजपने उमेदवार उभा केल्याने सभागृहात मतदानाची प्रक्रिया पार पाडली. शुभा मुदगल यांची राजीव गांधी सद्भावना पुरस्कारांसाठी निवड. हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका शुभा मुदगल यांची राजीव गांधी राष्ट्रीय सद्भावना पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. सामाजिक ऐक्य, शांतता व सदिच्छा यासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना मिळणार असलेल्या या पुरस्काराचे स्वरूप रोख 10 लाख रुपये व मानपत्र असेल. राजीव गांधी सद्भावना पुरस्कार सल्लागार समितीच्या गेल्या आठवड्यात झालेल्या बैठकीत मुदगल यांना या पुरस्काराने सन्मानित करण्याचा निर्णय घेण्यात आला. 9 ऑगस्ट ऐतिहासिक क्रांती दिवस. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात 9 ऑगस्ट 1942 या दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे.
या दिवशी तत्कालीन काँग्रेसच्या नेतृत्वाने भारतातील इंग्रज सरकारला चले जावचा इशारा दिला. तसेच या दिवसापासून स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या भारतीयांनी करेंगे या मरेंगे अशा निर्वाणीची भूमिका घेऊन इंग्रजांना छोडो हिंदुस्तान हा अखेरचा इशारा दिला होता. 9 ऑगस्ट हा दिवस पुढे क्रांतिदिन म्हणून ओळखला जाऊ लागला. तसेच त्यावेळचे काँग्रेसचे अध्यक्ष मौलाना आझाद यांनी 7 ऑगस्ट 1942ला या प्रस्तावाच्या काँग्रेस महासमितीच्या मंजुरीसाठी मुंबईला अधिवेशन बोलावले होते. कार्यसमितीच्या प्रस्तावाला महासमितीनेही प्रचंड बहुमताने पाठिंबा दर्शविला होता. सानिया मिर्झाला कनेक्टिकट ओपनचे विजेतेपद. भारताची आघाडीची टेनिस तारका सानिया मिर्झा हिने सुरू होणाऱ्या वर्षाच्या अखेरच्या व चौथ्या ग्रँडस्लॅम US open आधी येथे रोमानियाच्या मोनिका निकुलेस्कू हिच्या साथीने कनेक्टिकट ओपनमध्ये दुहेरीचे विजेतेपद पटकावले. सानिया आणि निकुलेस्कू यांनी नुकतीच पुन्हा जोडी बनवली आणि पहिले विजेतेपद आपल्या नावावर केले. तिने गेल्या वेळेस 2010 मध्ये जोडी बनवली होती. सानिया आणि निकुलेस्कूने विजेतेपदाच्या लढतीत युक्रेनच्या कॅटरीना बोंडोरेंको आणि तैवानच्या चुआंग चिया जंग जोडीचा 1 तास 30 मिनिटाच्या संघर्षपूर्ण लढतीत 7-5, 6-4 असा पराभव केला. सानिया आणि निकुलेस्कू ही जोडी फक्त थोड्या कालावधीसाठी असून या दोन्ही खेळाडूंनी US ओपनमध्ये नियमित जोडीदारासोबत खेळणार असल्याचे स्पष्ट केले. कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्प देशास अर्पण. तमिळनाडूतील कुडनकुलम येथे उभारण्यात आलेल्या महत्त्वाकांक्षी अणुऊर्जा प्रकल्प देशाला अर्पण करण्यात आला. 1000 मेगावॉट क्षमतेच्या पहिल्या युनिटचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन व तमिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आले. भारत रशिया दरम्यान असलेल्या द्विपक्षीय संबंधांच्या दृष्टिकोनातून हा एक ऐतिहासिक क्षण आहे. तसेच या ठिकाणी प्रत्येकी 1000 मेगावॉट क्षमतेच्या उर्वरित युनिटची उभारणी प्रगतीपथावर आहे. प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या अणुभट्टीची उभारणी Nuclear Power Corporation of India NPCIL आणि ॲटॉमस्ट्रॉय एक्सपोर्ट या रशियन कंपनीच्या सहकार्याने होत आहे. उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी मंजुळा चेल्लूर. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश DJ Vaghela सेवानिवृत्त झाल्यावर लगेच या पदावर कोलकाता उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश मंजुळा चेल्लूर यांची नियुक्ती करण्यात आली. न्यायाधीश चेल्लूर 24 ऑगस्टपासून पदभार स्वीकारतील.
मुंबई हायकोर्टाच्या 150 वर्षाच्या इतिहासातील त्या दुसऱ्या महिला मुख्य न्यायाधीश असणार आहेत. विधी व न्याय मंत्रालयाने 10 ऑगस्ट रोजी अधिसूचना काढून कोलकाता उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश मंजुळा चेल्लूर यांची बदली मुंबई उच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीश म्हणून करण्यात आल्याचे जाहीर केले. न्यायाधीश चेल्लूर या मुंबई उच्च न्यायालयाच्या 41व्या मुख्य न्यायाधीश असतील. त्यांच्यापूर्वी 1994मध्ये निवृत्त न्यायाधीश सुजाता मनोहर यांनी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश पद भूषविले होते. राज्यसभेत मातृत्व रजा विधेयक मंजूर. प्रसूतीनंतर महिला कर्मचाऱ्यांना 26 आठवडे म्हणजेच 6 महिने पगारी रजा देण्याची महत्त्वाची तरतूद असलेले मातृत्व रजा दुरुस्ती विधेयक 2016 राज्यसभेने 11 ऑगस्ट रोजी मंजूर केले. भारतीय लेबर कॉन्फरन्सने सध्याच्या 12 ऐवजी 24 आठवड्यांच्या मातृत्व रजेची शिफारस केली होती. किमान 50 कामगार असलेल्या प्रत्येक कंपनीला या कायद्याची अंमलबजावणी व पाळणाघराची व्यवस्था करणे सक्तीचे करण्यात आले आहे. रजेशिवाय संबंधित मातांना दरमहा 3500 रुपये बोनस देण्याचीही तरतूद यात आहे. GST विधेयक लागू करणारे पहिले राज्य आसाम. आसाम विधानसभेने 12 ऑगस्ट रोजी एकमताने वस्तू सेवा कर विधेयक म्हणजेच GST मंजूर केले. केंद्र शासनानंतर GST विधेयक मंजूर करणारे आसाम देशातील पहिले राज्य ठरले आहे. अनेक वर्षांपासून रखडलेली GST विधेयक मागच्या आठवड्यात राज्यसभा आणि लोकसभेत मंजूर झाले. राज्य आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या कर प्रणालींना पर्याय म्हणून GSTकडे पाहिले जाते. GST ही भारतातील सर्वात मोठी आर्थिक सुधारणा आहे. हंगपन दादा यांना मरणोत्तर अशोक चक्र. 2 महिन्यापूर्वी सीमेवरून काश्मीरमध्ये घुसखोरी करणाऱ्या 4 पाकिस्तान प्रशिक्षित सशस्त्र दहशतवाद्यांचा खात्मा करत स्वतःच्याही प्राणांची बाजी लावून शहीद झालेले भारतीय लष्करातील राष्ट्रीय रायफलचे हवालदार हंगपन दादा यांना यंदाच्या स्वातंत्र्यदिनी अशोक चक्र हा सर्वोच्च बहुमान मरणोत्तर जाहीर करण्यात आला. महाराष्ट्रातील दोघांना शौर्य चक्रे तर दोघांना सेना पदके जाहीर झाली आहेत. तिन्ही सेना दलांचे सरसेनापती व राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी देशाचे स्वातंत्र्य आणि सुरक्षा यासाठी अतुलनीय शौर्य बजावणाऱ्या सेना दलांमधील आजी माजी अधिकारी व जवानांना विविध पुरस्कार जाहीर केले. शांतता काळात दिला जाणारा अशोक चक्र हा सर्वोच्च बहुमान हवालदार हंगपन दादा यांना जाहीर झाला. वन डे क्रिकेटमध्ये इंग्लंडचा विश्वविक्रम. इंग्लंडने वन डे क्रिकेटमधील सांघिक धावसंख्येचा विश्वविक्रम केला. पाकिस्तान विरुद्ध टेंट ब्रिज मैदानावर तिसऱ्या एकदिवस आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडने 3 बाद 444 धावा केल्या.
तसेच यापूर्वीचा उच्चांक त्यांनी एका धावेने मोडला. श्रीलंकेने 2006मध्ये एम्स्टलवीन येथे सामन्यात नेदरलँड्स विरुद्ध 9 बाद 443 धावा केल्या होत्या. इंग्लंडकडून ॲलेक्स हेल्सने 171 धावांची खेळी केली. त्याचे हे होम ग्राउंड आहे, ज्याने जो रूट याच्या साथीत दुसऱ्या विकेटसाठी 248 धावांची भागीदारी रचली. भारतीय महिला मल्ल साक्षीची ऐतिहासिक कामगिरी. रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत पदकाची प्रतीक्षा असणाऱ्या भारतीयांसाठी महिला कुस्तीगीर साक्षी मलिकने पदकाची भेट दिली. महिला कुस्तीतील 56 किलो वजनी गटात साक्षीने पिछाडी भरून काढत किर्गिस्तानच्या असुलू तिनीबेकोव्हा हिचा 8-5 असा पराभव केला. तसेच यापूर्वी कर्णम मल्लेश्वरी 2000 सिडनीमध्ये, मेरी क्रोम 2012 लंडनमध्ये, सायना नेहवाल 2012 लंडनमध्ये यांनी ऑलिम्पिक पदक मिळवले होते. 2008च्या बीजिंग ऑलिम्पिकनंतर 2009मध्ये ऑलिम्पिक पदक विजेता सुशील कुमार, बॉक्सर विजेंदर सिंह आणि 5 वेळची विश्व चॅम्पियन बॉक्सर MC Mary Kom यांना एकाच वेळी खेलरत्नने सन्मानित करण्यात आले. ऑलिम्पिकमध्ये PV सिंधूला रौप्य पदक. अंतिम सामन्यात स्पेनच्या कॅरोलिना मारिन हिने भारताच्या PV सिंधूला 19-21, 21-12, 21-15 असे हरवून 2016 रिओ ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटनचे सुवर्णपदक जिंकले. ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरी गाठणारी पहिली बॅडमिंटनपटू बनण्याचा बहुमान मिळवणारी सिंधू रौप्य पदकाची मानकरी ठरली. सिंधूने पिछाडीवरून येऊन पहिला गेम जिंकल्यामुळे भारतीय चाहत्यांची सुवर्णपदकाची आस आणखीनच तीव्र बनली. परंतु वर्ल्ड चॅम्पियन मारिनने आपला सर्व अनुभव पणाला लावून दुसऱ्या आणि तिसऱ्या गेममध्ये सिंधूचा पराभव केला. अंतिम सामन्यात पराभूत झाली असली तरी सिंधूने जिगरबाज खेळाचे प्रदर्शन करून 125 कोटी भारतीयांची मने मात्र जिंकली आहेत. जपानच्या नोझोमी ओकुहारा हिला कांस्य पदक मिळाले. विधिमंडळाचे विशेष अधिवेशन. संसदेत संमत झालेल्या संविधान 112वी सुधारणा विधेयकाच्या समर्थनासाठी अर्थात वस्तू आणि सेवा कर विधेयकाच्या मंजुरीसाठी म्हणजेच GST 29 August रोजी राज्य विधिमंडळाचे एक दिवसाचे विशेष अधिवेशन अभिनिमंत्रित करण्याची शिफारस राज्यपालांना करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ झालेल्या बैठकीत घेण्यात आला. संविधान 122 सुधारणा विधेयक हे विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजूर केले आहे. लोकसभेने संविधान 112वी सुधारणा विधेयक 2014 हे विधेयक 6 मे 2015 रोजी मंजूर केल्यानंतर राज्यसभेकडे संमतीसाठी पाठविण्यात आले होते. तसेच हे बदल स्वीकृत करीत लोकसभेत हे संविधान सुधारणा विधेयक 8 ऑगस्ट 2016 रोजी मंजूर करण्यात आले. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जाहीर.
PV Sindhu, Deepa Karmakar, Sakshi Malik यांना भारतातील सर्वोत्तम राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला. त्याचबरोबर वर्षभर सातत्याने नेमबाजीत शान उंचावलेल्या जितू राय हाही या पुरस्काराचा मानकरी ठरला. दीपा कर्माकरला घडवलेल्या विश्वेश्वर नंदी यांना द्रोणाचार्य पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. जागतिक स्पर्धेपाठोपाठ ऑलिम्पिकमध्येही अंतिम फेरी गाठलेली माणदेशी एक्सप्रेस ललिता बाबर, भारतीय कसोटी संघाचा उपकर्णधार असलेला मुंबईकर अजिंक्य रहाणे, भरवशाचा ड्रॅग फ्लिकर VR Raghunath यांना अर्जुन पुरस्कार देण्यात आला आहे. ऑगस्ट 2016 महिन्याच्या दिनविशेष. प्रसिद्ध कथा कादंबरीकार ना. सी. फडके यांचा जन्म 4 ऑगस्ट 1894 रोजी झाला होता. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले, म्हणून हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतात. भारतातील माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचा जन्म 20 ऑगस्ट 1944 रोजी झाला होता. 22 ऑगस्ट 1907 रोजी भारतीय राष्ट्रीय ध्वजाची रचना तयार करून मॅडम भिकाजी कामा यांनी तो प्रदर्शित केला. समाजसेविका, नोबेल पारितोषिक आणि भारतरत्न पुरस्काराने सन्मानित मदर तेरेसा यांचा जन्म 26 ऑगस्ट 1910 रोजी झाला होता. तर मग मित्रांनो, आत्ताच आपण ऑगस्ट महिन्याच्या टॉप 20 चालू घडामोडी बघितल्या. mpscworld.com तर्फे नेहमी अशा महत्त्वाच्या गोष्टी पुरविल्या जातात. सध्या तरी आम्ही चालू घडामोडीबद्दल व्हिडिओज प्रकाशित करत आहोत. तरी या व्हिडिओची नियमित माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्याने आमच्या चॅनलवरील सर्व व्हिडिओज तुम्हाला एकत्रित आणि जेव्हा जेव्हा ते प्रकाशित होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर मग मित्रांनो, आमचे चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक आणि शेअर करण्यास विसरू नका. तसेच मित्रांनो, आमचे MPSC world नावाचे अँड्रॉइड ॲपसुद्धा आहे. या अँड्रॉइड ॲपमध्ये आम्ही नियमित जॉबविषयी माहिती तसेच स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त सर्व माहिती पुरवित असतो. तर मग आमचे हे अँड्रॉइड ॲप डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमचे अँड्रॉइड ॲप डाउनलोड करू शकता. तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या महिन्याच्या चालू घडामोडी पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.